मंडळी, आपण आता करणार आहोत ज्वारीचे डोसे. आणि ह्याचे कसं आहे, तुम्ही अप्पेसह बनवू शकता, डोसेसह बनवू शकता, इडलीसह बनवू शकता. म्हणजे आपण बॅटर मेन डोशाचं बनवणार आहोत, तर त्या पिठाचं तर सगळंच बनतं, तुम्हाला माहिती आहे. तर आपण ज्वारीचे बनवणार आहोत, ज्वारीचे डोसे, ज्वारीचं पीठ बनवणार आहोत. कारण ना का माहिती आहे, हे डायबिटीज असणार असणाऱ्यांना आपली मुलं ज्वारीच्या भाकऱ्या खात नाही. आता माझा ज्वारीचे कधी कधी बनवते डोसे, पुन्हा सासूबाईंना डायबिटीस आहे, तर त्यासाठी त्यांनाही हे उत्तम आहे ना, आणि आपल्याला सर्वांनाच हे उत्तम आहे, म्हणून मी ज्वारीचे डोसे प्रामुख्याने बनवते. तर बघा याचं प्रमाण, ह्याला मी ह्या दोन वाटी दोन वाटी ज्वारी घेतलेली आहे. तुमच्याकडे जसं प्रमाण असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आणि बघा आपण ही डाळ घेणार आहोत उडदाची. ही मी पाव वाटी घेणार आहे, पण मी क कशी घेते, मी नेहमी उडदाची घेते आणि त्यामध्ये ना थोडीशी ही मुगाची डाळ, ही मुगाची डाळ मी थोडी घालते, त्यामुळे पौष्टिक तर होतातच आणि सॉफ्टसुद्धा होतात. उडदे उडदाच्या डाळीमुळे सॉफ्टसुद्धा होतात आणि पौष्टिक एक नंबर. हे बघा अशी मी थोडीशी पाव पाववाटी घातलेली आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला अजून काय घालायचं आहे मंडळी, मंडळी चवीसाठी आपण घालणार आहोत एक चम्मच एक चम्मच मेथी घातली, एक चमचा मेथी घालायची, त्यामुळे ना खूप चविष्ट होतात. पाच ते सहा तास ठेवली तरी चालते. भिजत ठेवणार आता, धुवून पाणी घालून भिजत ठेवणार. आणि हे तुम्हाला घालायचे असतील वाटलं तर घालू शकता मुठभर, पण मी उडदाची डाळ घातली आणि उडदाच्या डाळीने सॉफ्ट होतात आणि पौष्टिक सुद्धा आहे उडदाची डाळ. चला सगळंच पौष्टिक, एक नंबर बनणार आहे बघा डोसा. पाणी घेतलंय आता मस्तपैकी मी धुते, अशा प्रकारे ना धुवून घ्यायची छान. तर आपण ना मस्तपैकी दोनदा धुवून घेऊया. हे बघा पाणी कसं निघालं, हे बघा. तर आता मी ही भिजत ठेवते, पाच ते सहा तास अंदाजे ठेवा आणि रात्री वाटून घ्या, सकाळी डायरेक्ट करूया आपण. चला आता वाटल्यानंतर मी दाखवेन. चला आता हे बघा रात्री घेतलंय मी हे वाटायला. आता कशी मस्त भिजले ना बघा, पाच सहा तासच्या वर झाले. तर आता ही मी वाटून घेते बारीक. आता वाटली की दाखवते पण. हे बघा मंडळी, वाटून घेतलंय मी, पण ना ज्वारी म्हणजे तांदूळ कसं लगेच वाटलं जातं ना, पण ज्वारी वाटायला थोडा वेळ लागतो. हे बघा मंडळी, बहिणींना माझ्या बघा आता मी असं वाटलंय. हे बघा मंडळी, पीठ झालंय आपलं, वाटून झालंय चांगलं पीठ. मस्तपैकी असं ढवळून घ्यायचं पूर्ण, कारण ते मिक्सअप झालं पाहिजे. हे बघा असं मस्तपैकी फेटून घ्यायचं. हे बघा, आणि आता कसं आंबवायला ठेवायचं ना पीठ मी दाखवते. त्या त्या पद्धतीने पीठ जर तुम्ही ठेवलं ना तर तुमचं शंभर टक्के पीठ मस्तपैकी फुगून येणार आणि तुम्हाला मी दाखवेन सुद्धा सकाळी. हे बघा मंडळी, असं उबदार जागेत ठेवायचं. तर माझ्या गॅसवर कसं उबदार जागा आहे गॅस म्हणजे, तर मी या कोपऱ्यामध्ये ना जागे उबदार जागेत ठेवलंय आणि त्याच्यावर ना कुठूनही त्याला हवा आत जाऊ नये बघा अशी, असं झाकण फिट्ट ठेवायचं आणि काहीतरी वजन ठेवायचं यावर. हे बघा मी पळपट ठेवलाय आणि नंतर ना पाण्याने भरलेला टोप आहे हा बघा, हा असा ठेवलाय. आणि मी तुम्हाला सकाळी दाखवेन पीठ कसं माझं आंबलंय बघा. ही महत्वाची टीप आहे. हे बघा पूर्ण फिट्ट लावलंय, बघितलं का? आता सकाळी बघूया आपण पीठ. चालेल, चला सकाळी उद्या भेटूया आता. आता ज्वारीचा डोसा सुद्धा किती छान बनतो तुम्हाला तुम्हाला मी दाखवते. ढवळून घ्या आणि मीठ टाका. तर चला आपण डोसा टाकते मी आता, झाकून ठेवूया. आपण यात काही सोडा वगैरे काहीच नाही टाकलाय. हे बघा थोडीशी कोथिंबीर टाकली मी होती म्हणून, भाजीला चिरलेली त्यातली थोडीशी टाकली. बघा कसे ढोल पडले मस्त, वाव खूप सुंदर. बघा नेहमीप्रमाणे. आणि कसं मुलं ज्वारी खायला मागत नाहीत, ज्वारीची भाकरी वगैरे, तर त्या ह्याच्याद्वारे ज्वारी ज्वारीचे कसे पदार्थ त्यांच्या पोटात जातात. आता हे माझ्या मुलाला माहितीच नाही मी कशाचं बनवलंय. हे बघा किती मस्त होल पडलेत ना, हा बघा खूप छान. तर अशाच तऱ्हेने आपण सगळे अशाच तऱ्हेने आपण सगळे बनवूया डोसे. मी छोटेच बनवणार, मी छोटे मोठे सगळे बनवते, सगळ्या प्रकारचे, पातळ वगैरे सगळं.
हे बघा, जर आपल्या घरात कोण म्हातारा माणूस आहे त्यांना तांदळाचे चालत नाही, तर ज्वारीचे आपल्याला म्हणजे सगळ्यांनीच चालतात हे ज्वारीचे, पौष्टिक आणि तांदळाचे बरे ना. हे बघा आता किती मस्त खरपूस भाजले आणि असे हल्ली ना की समजायचं झाले बरोबर. असे हलायला पाहिजे, हल्ली ना की आपली डोसा तयार झाला समजायचं. हे बघा दोन झाले तर आता फटाफट करून घेऊया आपण. आणि आपली अशी जुनी पद्धत कांदाच वापरायचा, मग तो कांदा आपल्याला वापरायला सुद्धा येतो, तो ब्रश वगैरे नाही वापरायचा. पहिले मी भिडच वापरायची, पण ते वापरत नसेल ना तर ते खराब होऊन जातं. मी गावावरून भिडं आणलेलं, चांगले बनायचे त्यामध्ये, पण ते वापरात पाहिजे. वापरात मी बंद केलं मध्ये, तर तर ते खराब झालं, चिटकायला लागले. मग तो पॅनच वापरते आता. खूप नरम, खूप छान झालेत, मस्त. असेच आता करून घेते मी आणि दाखवते तुम्हाला. हे बघा मी तर डब्याला बनवते. हे बघा खूप छान झालेत नरम. आणि तो म्हणा मी चटणी नाही बनवली कारण मुलगा म्हणाला मला चटणी नको मला, म्हणून त्याच्यासाठी कांद्याची भाजी केली. कांद्याची भाजी बघा, चटणी टाईप. हे बघा, हे बघा किती छान झाली ना कांद्याची चटणी. बघा मंडळी, तुम्ही बघण्याच्या नादात विसरलात ना सबस्क्राईब करायला, तर लगेच आता पटकन सबस्क्राईब, लाईक आणि शेअर सुद्धा करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. चला भेटू आपण पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मुलाला कांद्याची चटणी पाहिजे म्हणून कांद्याची चटणी केली आणि भरपूर सारे डोसे त्याला डब्याला खायला आणि मला नाश्त्यासाठी. स्वामींचं तारक मंत्र लावून ठेवते. तर स्वामींचं तारक मंत्र लावलंय. तर मुलाला बघा दोन डोसे आणि त्याची आवडती कांद्याची चटणी दिली. बघा डब्याला देऊन वगैरे आता हे आपल्या नाश्त्याला उरले. सासूबाई, तुमचे काका आणि मी तिघच जण आहोत नाश्ता करायला आता, त्यामुळे ह्याच्यातले सो मला वाटतं उरतील. बघा किती छान झाले. आणि आता नो नो टेन्शन खाताना की तांदळाचे खातोय वगैरे. चला बाय.